CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
जिल्हा नियोजन समिती बैठक नांदेड जिल्ह्यामधील अनेक प्रश्नांवर चर्चा. आज पालकमंत्री माननीय नामदार श्री अतुल सावे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली नांदेड जिल्हा नियोजन समिती बैठक जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे संपन्न झाली. या प्रसंगी सन्माननीय जिल्हाधिकारी श्री राहुल कर्डिले साहेब, जिल्ह्यातील सर्व सन्माननीय खासदार व आमदार तसेच जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी मेघना कावली, पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच प्रशासनातील सर्व विभागाचे प्रमुख प्रशासकीय अधिकारी, पदाधिकारी, पत्रकार बांधव या प्रसंगी उपस्थित होते. यावेळी मतदारसंघातील वीज समस्या, घरकुल धारकांना मोफत वाळू वाटप, आधार केंद्र विषय, मतदारसंघातील दोन्ही उपजिल्हा रुग्णालयातील आरोग्य सोयी सुविधा यासह विविध प्रश्नांवर चर्चा करण्यात आली व देगलूर बिलोली विधानसभामधील प्रश्नांवर आमदार जितेश अंतापूरकर यांनी जोर धरून महावितरण कंपनी विरोधात जोरदार प्रश्न निर्माण केले. यांचे देगलूर बिलोली विधानसभेतील जनता कौतुक करताना दिसून येत आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी जयप्रकाश गोंडशेटवाड, नांदेड.
या ठिकाणी अशीच एक घटना घडली. त्या ठिकाणी 21 वर्षाचा मंगेश पाटील नावाचा तरुण हा विहिरीजवळ गेला असता, एक शेतकरी मुलगा होता, तो विहिरीजवळ गेला असताना तो त्या ठिकाणी त्याला त्या ठिकाणी गंभीर अशी इजा त्या ठिकाणी विजेच्या अपघातामुळे झाली आणि त्याचा त्या ठिकाणी मृत्यू झाला. आणि हिंगणी या गावामध्ये, तालुका बिलोली येथील एक लाईनमन त्या ठिकाणी उपलब्ध नसताना त्या लाईनमनने आपलं काम हे एका गावातील एका तरुणाला दिलं होतं आणि त्या तरुणाने त्या ठिकाणी लाईट गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी काम करायला सुरुवात केली, त्यालाही झटका लागला, त्याचाही मृत्यू त्या ठिकाणी झाला. अध्यक्ष महोदय, या माझ्या मतदारसंघातील अशा गंभीर अशा घटना आहेत आणि या घटनांमुळे एक आपल्या निदर्शनास येतं की MSEBचे अधिकारी दरवेळेस दुर्लक्षितपणा जास्त करतात. मागच्या 2 वर्षापूर्वी तर खतगाव आणि खुतमापूर या 2 गावांमध्ये शेतकऱ्यांचा असाच वाऱ्या वादळांमध्ये मृत्यू झाला. ती तार शेतामध्ये पडली होती आणि त्या ठिकाणी शेतकरी सकाळी शेतामध्ये पाणी देण्यास गेले होते आणि त्या ठिकाणी त्यांच्या पायाखाली ती तार आली आणि ते त्यांना झटका लागून ते गेले. अशा गंभीर घटना वारंवार घडत असताना
अंतापूर, एक मिनिट, मला पालकमंत्री महोदयांना आणि विशेषतः SCना विचारायचं आहे की काल मागची घटना आम्ही बोलत नाही, आताच्या 3-4 घटना ज्या आमदार महोदयांनी सांगितल्या, मला सर जबाबदारी कोणाची होती? तिथल्या लाईनमॅनची, तिथल्या जेईची, तिथल्या डेप्युटी इंजिनियरची, कोणाची? लाईन ज्यावेळेस तुटते त्यावेळेस ती वायर ऑफ करणं, करंट ऑफ करणं. आता ह्या तिन्ही माणसं गंभीर, कोणीतरी वारला आहे आणि काही लोक गंभीर झाले, ते काही सांगता येत नाही जिवंत राहणे. मागच्या वेळेस मुदखेड तालुक्यात अशी घटना घडली, लोकांना पाय कापतील, लोकांचे पाय कापावे लागतील, कोणतरी काम वाटेल स्वतः गेलो होतो, तीन लोकांचे पाय कापावे लागले आणि 2 लोक गंभीर झाले, 2 एक्सपायर झाले, इतकं हेवी करंट होता. मला सांगा स्पेसिफिक, मला आता माहिती पाहिजे त्या तिन्ही घटनाला तिथला जबाबदार कोण?
डेप्युटी इंजिनियर का जेई कोण याची जबाबदार? तर सांगा स्पेसिफिक. ज्यावेळेस लाईन तुटते आणि लाईन तुटल्यानंतर ती ताबडतोब बंद करण्यासंदर्भात कारवाई जी अपेक्षित कोणी करणं अपेक्षित?
सर, हिंगणीचं जे ॲक्सिडेंट झाला होता तिथं ते ऑपरेटर आणि जो स्टाफ आहे स्टाफने दुसऱ्या चढवलं होतं आणि ऑपरेटरने चुकीचा फीडर बंद केला.
हां हां हां
ते दोन्ही, हां,
ऑपरेटरचे म्हणजे ऑपरेटर नंबर 1. दुसऱ्या घटनेत कोण जबाबदार?
त्याच घटनेमध्ये तो स्टाफ होता, कारवाई केली सर.
तर त्या ठिकाणी लाईनमन जागेवर नव्हता.
3 घटना घडल्या आहेत, आमदारांनी सांगितलं 3 घटना घडल्या.
त्या लाईनमनने ते काम एका गावातील युवकावर सोपवलं होतं साहेब.
सबलेट गेलं, सबलेट गेलं ना.
तर सर, ते दोघांनाही आपण सस्पेंड केलेलं आहे, दोघांनाही सस्पेंड केलेलं आहे आणि
माणूस सबमिट केला माणूस.
हां हां नाही, माझं म्हणणं एवढंच आहे, अशा घटना घडल्यानंतर हे बेपर्वाई आहे, लापरवाही आहे.
त्यांची इन्क्वायरी चालू आहे.
आमचं म्हणणं ताबडतोब सस्पेन्शन झालं पाहिजे, म्हणजे किमान तरी काळजी. अहो त्या माणसं मरतात आणि काही कोणाला किंमतच नाही. तर माझं म्हणणं तिन्ही चारी केली का ते
नाही, सस्पेंड केले सर. एक आज सकाळी झाले, तिथं गेलेले आहेत लोक.
सस्पेंड केलं पाहिजे.
नाही नाही, आता मला साहेब,
हे सिरियस विषय आहे, लाईटली होऊन चालणार नाही की जे माणूस मेला, इंजर्ड झाला, काही झालं, जबाबदार तिथल्या जो कोणी लाईनमॅन आहे, ऑपरेटर आहे, जेई आहे, जो कोणी असेल तो ताबडतोब सस्पेंड केलाच पाहिजे, एवढं लापरवाही चालणार नाही.
हो sir.
सिरियस विषय आहे.
Yes
आणि दुसरी गोष्ट, ज्याला आता माणूस मेला असेल तर कॉम्पेन्सेशन द्यायचं किंवा ट्रीटमेंट द्यायची, जे काही तुमचे गाईडलाईन्स आहे त्याप्रमाणे वाट न पाहता आठवड्याभराच्या आत त्याचं जे काही त्याला गव्हर्नमेंटने अजून केलेलं आहे तुमच्या डिपार्टमेंटने, त्यांना पैसे द्यायचं काम असेल, ट्रीटमेंट द्यायचं काम असेल, हॉस्पिटलचा खर्च जे काही असेल, ती कारवाई ताबडतोब आठवड्याभराच्या आत झाली पाहिजे माझ्या मागणी. हा गंभीर विषय आहे, तिन्ही चार
मला पालकमंत्री महोदय, एक मला एक त्याच विषयाने बोलायचं आहे. थांबा थांबा, तुम्ही थांबा. आमदार महोदयांनी विषय मांडला की शॉक लागून माणूस मेला, त्याला किती दिवसामध्ये मदत द्यायला पाहिजे?
yes sir, immediate assistance आपण 20,000 रुपये लगेच देतो पुढच्या दिवसात, आणि जे 4.5-4 लाख देतो त्या सगळ्याला डॉक्युमेंट्स वगैरे लागतात, EIचा रिपोर्ट वगैरे लागतो,
काय डॉक्युमेंट्स लागतात?
सर
इलेक्ट्रिक इन्स्पेक्टरचा रिपोर्ट, पंचनामा, पोलीस.
चूक तुमची आहे. तुमच्या लाईनमॅननी त्याच्या हाताखाली दुसरा माणूस ठेवला, तुम्ही त्याला सस्पेंड करा.
सर त्यांनी
लाईनमॅनला सस्पेंड करणं करणं न करणं तो विषय नाही. ज्याची म्हणजे जो मृत्यू झाला आहे त्याच्या संदर्भात काय, त्याला कसले कागदपत्र लागतात, त्याला किती वेळ लागतो?
आणि त्यांना मदत नाकारली गेली आपल्याकडून, त्या युवकाला आपल्याकडून मदत नाकारली गेली.
हे सर 20,000चा असिस्टन्स आपण दिलेला आहे. उरलेलं जे आहे ते EIचा रिपोर्ट वगैरे आले का आम्ही ताबडतोब करू.
आणि ही माहिती योग्य वाटत नाहीये मला, कारण की मला गावातून माहिती मिळाली आहे, त्यामध्ये आपण असं मदत दिल्याचं ह्याला MSCB जबाबदार नाही असं
पालकमंत्री महोदय, सहसा विजे आमदार
दिलेलं आहे.
आपण सांगत आहात.
महोदय एवढं एकाने सांगा.
एक तर त्या अधिकाऱ्यावर कारवाई ताबडतोब झाली पाहिजे, सस्पेन्शन केलं पाहिजे त्याला, आणि दुसरं ह्यांना जे काही कॉम्पेन्सेशन द्यायचं आहे ते पण एक आठवड्याभरात त्या परिवाराला मिळालं पाहिजे, नाही तर नंतर.
अध्यक्ष महोदय, आत्ता नुकताच एक गणेश डुबुकवाड नावाचा पेशंट विजेच्या धक्क्यामुळे आत्ता नुकताच विष्णुपुरीला आला आहे. त्याची परिस्थिती अतिशय गंभीर आहे. याची देखील आपण दखल घ्यावी, त्याला सुद्धा आपण लागलीच मदत देण्याचं आपण करावं, माझी या ठिकाणी विनंती आहे.
हो सर.
अध्यक्ष महोदय, दुसरा विषय म्हणजे आपण मागच्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांच्या संदर्भात घेतलेला माझ्या मतदारसंघातील विषय होता. सन 2023 मध्ये जी अतिवृष्टी झाली ती माझ्या मतदारसंघामध्ये रेकॉर्डली सर्वात जास्त आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी सर्व यंत्रणा बंद असताना, सर्व उपकरणं बंद असताना आणि आपण त्यावेळेस कुठलाही मोबाईल, म्हणजे तो पाऊस गेले काही दिवस कंटिन्यू पडत होता, मोबाईल बंद होते, अशा परिस्थितीत.